पुण्याच्या दौंड तालुक्यातील चौफुला वाखारी येथील लावणी कला केंद्रामध्ये गोळीबार झाल्याची माहिती समोर आली आहे. सदर गोळीबार दोन दिवसापूर्वी म्हणजेच सोमवारी झाला असून या गोळीबारात कोणीही जखमी नसल्याचं असंही पोलिसांकडून सांगितलं जातंय. या प्रकरणाचा यवत पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास घेत असून आरोपीचा शोध सुरू असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी बापू दडस यांनी सांगितले.
यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वाखारी या गावाच्या हद्दीत असलेल्या अंबिका कला केंद्रामध्ये एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा ते साडे अकराच्या दरम्यान एक गनशॉट फायरची घटना घडली होती. त्या अनुषंगानं गेल्या कालपासून या गोष्टीचं रिपोर्टिंग झालं होतं. त्याच्यामध्ये प्रसारमाध्यमं असतील आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून ही बातमी फिरत होती, परंतु भरपूर ठिकाणी विचारपूस आणि प्राथमिक चौकशी केली असता त्याच्यामध्ये आम्हाला प्राथमिकदृष्ट्या कुठलीच सकारात्मक माहिती मिळत नव्हती. परंतु आज आम्ही या घटनेची सखोल चौकशी केली असता या कला केंद्रातील एक मॅनेजर, त्यांचं नाव बाबासाहेब अंधारे, यांनी अशी घटना झाल्याचं कबूल केलं आणि सदर व्यक्तीनं या ठिकाणी पोलीस स्टेशन यवत येथे येऊन रितसर तीन इसमांविरुद्ध एक रितसर फिर्याद दाखल केलेली आहे. तर घटना अशी आहे की त्या व्यक्तींनी त्या ठिकाणी त्या रजिस्टर्ड कला केंद्रामध्ये त्या पार्टी करत असताना त्यानं हवेमध्ये गोळीबार केला असल्याची त्यांनी फिर्याद दिलेली आहे. त्या ठिकाणी कोणीही व्यक्ती इंज्युअर्ड झालेली नाही, परंतु हवेमध्ये Firing झाल्याची घटना घडलेली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्या अनुषंगाने त्यांनी तीन इसम जे आहेत, ज्यांचं नाव आहे बाळासाहेब मांडेकर, गणपत जगताप आणि चंद्रकांत मारणे, असे तीन व्यक्ती आणि इतर एक अनोळखी व्यक्ती या चौघांच्या विरोधात फिर्याद दिलेली आहे. आम्ही ती फिर्याद रजिस्टर करून सध्या पुढील गोष्टींचा तपास चालू केलेला आहे.
आरोपी अटकेत आहे.
आरोपींना शोधण्यासाठी आणि इतर गोष्टी ज्या तपासाच्या अनुषंगानं महत्त्वाच्या आहेत त्या अनुषंगानं आम्ही सध्या प्रो प्रोसेस सुरू केलेली आहे.
दोन Firing झाल्याचं सांगितलं जातं.
आणि एकच फायर झालेला आहे असं फिर्यादीनं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.
सीसीटीव्ही फुटेज वगैरे काय ताब्यात?
त्या ठिकाणचं C C T V footage घटना घडल्यानंतर कालपासूनच आपण या ठिकाणी असणाऱ्या सर्व कला केंद्रांचे फुटेज कालपासूनच आपण जप्त केलेले आहेत आणि त्याचंही अनालिसिस चालू आहे. परंतु ते C C T V footage हे त्या रूममधलं नसल्यामुळं ते वेगवेगळ्या ठिकाणचे सी सी टी व्ही आहेत, परंतु पर्टिक्युलर रूममध्ये ते सी सी टी व्ही नसल्यामुळं त्या ठिकाणचं आम्ही घटनास्थळाची पाहणी केलेली आहे आणि इव्हन सी सी टी व्हीचा अनालिसिससुद्धा चालू आहे.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.